नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासंदर्भाची 18,882 पदाची भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जाणार आहे. तुमच्या गावातील तुमच्या ग्रामपंचायतच्या अंतर्गत ज्या अंगणवाडी आहेत तर त्या अंगणवाडीमध्ये नवीन आता अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. तुमच्या गावातील जाहिरात तुम्हाला कशा पद्धतीने पाहणं गरजेचं आहे, अर्ज कोणापाशी सादर करणं गरजेचं आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिलीमधील जर कोणी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी जर अर्ज सादर करत असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की या अर्ज भरत असताना काही महत्त्वपूर्ण बाबी तुम्हाला माहीत असणं गरजेचं असतं. जर तुम्ही एक चूक केली तर तुमचा अर्ज पूर्ण बाद होऊ शकतो. त्यामुळं काळजीपूर्वक व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा, महिला व बाल विकास विभागाच्या ज्या काही मंत्री आहेत तर ते आदिती तटकरे मॅडम या ठिकाणी एक ट्वीट केलेलं आहे. 18,882 पदासंदर्भाची या ठिकाणी मेगा भरती म्हणजे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासंदर्भाची भरती प्रक्रिया सुरुवात झाली आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत या ठिकाणी पहा, महिला व बाल विकास विभागातील विविध रिक्त पदाची भरती करण्याबाबत आज मंत्रालयातील दालनात बैठक घेतली. महाराष्ट्र शासनाने 70,000 पदाची भरती करण्याचा निर्णय घेतला असून महिला व बाल विकास विभागातील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत ज्या अंगणवाड्या येतात तर त्या अंगणवाड्यापैकी 5,639 सेविका या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. त्यानंतर 13,243 या पदासाठी या ठिकाणी मदतनीस या पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली. अशा प्रकारे एकूण महाराष्ट्रामध्ये 18,882 पदासंदर्भाची अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविका या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. जर तुम्ही 12वी पास असाल म्हणजे अंगणवाडी सेविका या पदासाठी तुम्ही 12वी पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर अंगणवाडी मदतनीस या पदासाठी सुद्धा तुम्हाला 12वी पास असाल. त्यानंतर तुम्ही वयाची 35 वर्षापर्यंत या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. जर वयाची 35 वर्ष म्हणजे तुमचं जर 36 वर्ष वय असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकत नाही, म्हणजे तुम्ही फक्त 35 वर्षापर्यंतच या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुमच्या गावामध्ये या भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली का ते तुम्हाला कसं समजेल? तर पहिला एक पॉईंट आहे की तुमच्या ग्रामपंचायतली एक नोटीस लावली जाईल. ग्रामपंचायतचं जे नोटीस बोर्ड असेल तर त्या नोटीस बोर्डवर तुम्ही तुमच्या गावामध्ये जागा रिक्त आहे का ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. जर ग्रामपंचायतला जर नोटीस लावली नसेल तर तुमच्या गावातील जे अंगणवाडी सुपरवायझर असतात तर त्यांना तुम्ही कॉल करून विचारू शकता की आपल्या गावामध्ये अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीसची जागा रिक्त आहे का, किंवा तुम्ही तालुक्यामध्ये जाऊन CDPO office जे आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे काही तालुकास्तरीय ऑफिस आहे तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करू शकता आणि त्या ठिकाणून तुम्ही ऑफलाईन पद्धतीनं म्हणजे तुम्हाला प्रत्यक्षात त्या ठिकाणी फॉर्म घ्यायचा आहे, फॉर्म भरायचा आहे आणि तुमचे सर्व कागदपत्र तालुक्याच्या CDPO ऑफिसला सबमिट करायचं आहे. कोणकोणते कागदपत्रे लागतात, फॉर्म कशा पद्धतीने भरला जावा, कशा प्रकारे फॉर्म तुम्हाला भरलं पाहिजे, या संदर्भात आपण सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकलेले आहे. तर ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आय बटनला तुम्हाला लिंक दिली आहे. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविका या पदासाठी, अंगणवाडी मदतनीस या पदासाठी महाराष्ट्रामध्ये 18,882 पदाची जाहिरात प्रकाशित झाली. तुमच्या गावामध्ये जाहिरात निघालेली आहे किंवा नाही, तुम्हाला माहीत आहे किंवा नाही, एकदा ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. काही प्रश्न असतील, नेक्स्ट व्हिडिओ कशा प्रकारे असावा, कोणती माहिती तुम्हाला द्यावी या संदर्भात जर काय असेल तर तशा प्रकारे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तशा प्रकारचा आपण व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.